आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एफ ओने हजारो लाभार्थ्यांना जास्त पेन्शन जारी केली. आपले स्टेटस ऑनलाईन असे ट्रॅक करा दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओने जास्त पेन्शन संदर्भात मोठा अपडेट दिला आहे. संसदेत सांगितले की एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी जणांना pension payment order P P O जारी झाले आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओने जास्त पेन्शन संदर्भात मोठा अपडेट दिला आहे. संसदेत सांगितले गेले की एकवीस हजार आठ आठशे पंच्याऐंशी जणांना pension payment order O P P O जारी झाले आहेत. जास्त पेन्शनसाठी एक पॉईंट पासष्ट लाख लोकांना अधिक रक्कम जमा करण्यास सांगितले गेले होते. हे सर्व नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर झाले. सरकारने ह्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली होती, ज्याची अंतिम मुदत अनेक वेळा वाढवली गेली आहे. तुम्ही तुमचे स्टेटस ऑनलाईन चेक करू शकता. एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी लाभार्थ्यांना पी पी ओ जारी. संसदेत ई पी एफ ओकडून वाढीव पेन्शन संदर्भात माहिती देण्यात आली आहे. एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी पी पी ओ जारी झाले असून एक पॉईंट पासष्ट लाख पात्र सदस्यांना जास्त पेन्शनसाठी अतिरिक्त रक्कम जमा करण्यास सांगितले आहे. श्रम आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत दिलेल्या लिखित उत्तरात ही माहिती दिली. जास्त पेन्शनसाठी एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट अर्ज आले आहेत आले होते. हे अर्ज कर्मचारी पेन्शन योजना ए पी एस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत करण्यात आले होते. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक लाख एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस प्रकरणामध्ये अतिरिक्त रक्कम जमा करण्यासाठी नोटीस जारी केल्या आहेत. मंत्री क करंदलाजे यांनी सांगितले की उर्वरित अर्जावर लक्ष ठेवले जात आहे. प्रक्रिया अधिक वेगवान करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना निर्देश दिले आहेत. जास्त वेतनावर पेन्शन प्रक्रिया चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारावर केली जात आहे. ऑनलाईन अर्ज अंतिम मुदतीचा विस्तार. ई पी एफ ओने व्हेरिफिकेशन आणि संयुक्त पर्यायासाठी ऑनलाईन अर्जाची सुवि सुविधा सुरू केली होती. ही सुविधा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून सदस्य, पेन्शनधारक आणि नियोक्ता यांच्यासाठी उपलब्ध झाली. सुरुवातीला अर्जाची अंतिम तारीख अकरा जुलै दोन हजार तेवीस होती. नियोक्त्यासाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची वेळ अनेकदा वाढवली गेली. सुरुवातीला ती तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वाढवण्यात आली. नंतर तीन मे दोन हजार चोवीस आणि शेवटी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली. मंत्री कलन करंदलाजे यांनी सांगितले की फील्ड ऑफिसला प्रकरणे निकाली काढण्यासाठी स्पष्ट दि निर्देश दिले आहेत, यामुळे प्रक्रिया वेगवान होईल. सरकार ह्या प्रकरणाला गांभीर्याने घेत असून सर्व अर्जाचा निपटारा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आहे. E P F O higher pension application status कसे ट्रॅक कराल?
तुम्ही तुमच्या E P F O higher pension ॲप्लिकेशनचे status online पाहू शकता. त्यासाठी खालील स्टे स्टेप्स फॉलो करा. ई पी एफ ओच्या युनिफाईड मेंबर पोर्टलवर जा. Track application status for pension on higher वेजेसवर click करा. पुढील पेजवर क्लिक here ह्या पर्याय निवडा. तुमच्या application acknowledgement num number U N number किंवा पी पी ओ नंबर प्रविष्ट करा. कॅप्चा कोड भरा. कन्सेंट बॉक्सवर टीका टिक करा आणि ओ टी पी प्राप्त करा वर क्लिक करा. ओ टी पी प्रविष्ट करा आणि गेट स्टॅटसवर क्लिक करा. तुमच्या अर्जाची स्थिती स्क्रीनवर दिसेल. ही प्रक्रिया सोपी आणि जलद आहे. यामुळे आम तुम्ही घरबसल्या अर्जाची माहिती मिळवू शकता. तुम्हाला ऑफिसमध्ये वारंवार क- जाण्याची गरज भासणार नाही. ह्या ऑनलाईन सुविधेमुळे पारदर्शकता वाढते आणि अर्जदाराला त्याच्या अर्जाच्या प्रगतीची माहिती नियमितपणे मिळत राहते.